किल्ले धारूर उदयनगरमधील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नालीमध्ये साचलेल्या पाण्यामध्ये ढास, मच्छर, आळ्यामुळे इथल्या रहिवाशांचे आरोग्य धोक्यात. उदयनगरमधील रहिवाशांनी अनेकदा नगरपालिकेकडे केली तक्रार. रमेश कावळे, गोविंद काळे, मयूर अंधारे, बाळू जाधव, गोकुळ जगताप, अशोक सानप, अमोल गवळी या सर्वांची नगरपालिकेकडे तक्रार.
किती दिवसापासून तुम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय?
साधारणतः सर, ही जशी नाली आली त्याच्या आधीपासून पण आम्हाला रोड नाही, घाणीचं साम्राज्य आहे, कुणी एवढं लक्ष देत नाही, नगरसेवक त्यांच्या तंद्रीत असतात. सांगाय बोलाय गेलं तर एक प्रशासन दुर्लक्ष करत आहे. एक 3 महिने झालं नाली झाली तसं जास्त त्रास झालाय.
या नालीमध्ये साचलेल्या दूषित पाण्यामुळे रहिवासी लोकांचा आरोग्याचा प्रश्न तो निर्माण झालेला आहे का?
हो सर, काय झालेलं आहे माहिती का सर, अर्ध्यापासून नालीची विल्हेवाट लावलेली आहे आणि अर्ध्या माझ्या घराच्या अलीकडून नालीमध्ये पाणी जशाला तसं साचलेलं आहे आणि त्याच्यामध्ये किडेही झालेले आहेत, आळ्या झालेल्या आहेत. ते पाणी नालीमध्ये जशाला तसं राहते.
त्यामुळे लहान मुलांवर इफेक्ट होऊ शकतो काय?
हो ना सर, माझे बी घरात लहान लेकर आहेत. तुम्ही पाहू शकतात माझ्या पाठीमागे सगळं पाणीच पाणी.
या सगळ्या भोंगळ कारभाराला जबाबदार नगरपालिका आहे का?
हा सर, नगरपालिकाच राहणार ना जबाबदार, कारण दुर्लक्ष नगरपालिकेचं आहे. आता घर तिथे संडास त्यांनी केलेले, घरकुल योजना चांगल्या राबवल्यात, पण हे असं नाली अचानक 3 फूट उचलणं, पाणी साचणं दारामध्ये, आता प्रत्येकाच्या दारामध्ये पाणी आहे सर.
नाही ना, दुर्लक्ष, जाणून दुर्लक्ष करते का नगरपालिका?
आता सर, बऱ्याच वेळेस आम्ही गेलेलो नगरपालिकेत, नाली बनवायच्या टायमाला बी नाली अडवलती. ते म्हणले रोड बनविणार आहेत, रोड बनविणार आहेत, रोड बनविणार आहेत, आणि नाली बनवून गेले आणि कशाचा रोड बनविला आणि काय बनविला. आता पावसाळा आलाय, बऱ्याच जणांच्या घरात पाणी चाललंय.